नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 29 September 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालपासून जवळपास परवा रात्रीपासून जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आवकेत आज घट आहे. फक्त आणि फक्त हे जर धरलं अर्ध शेड अर्ध पण नाही मित्रांनो, एक लाईनीचीच एवढी पिकअपची लाईन आहे, तेवढी फक्त आवक आहे पिकअपची. बाकी ट्रॅक्टरची त्या शेडमध्ये दोन लाईन आहे ट्रॅक्टरच्या आहे आणि ग्राउंडवरती उर्वरित मित्रांनो वेटिंगची जी आहे ती जवळपास 1 ते 1.5 लाईन आहे. त्याच्यावरती काय आज आवक नाही मित्रांनो, 500 400 500मध्ये आज आवक असेल. बाजारभावाची काय परिस्थिती मित्रांनो जाणून घेऊ, कारण बऱ्याच प्रमाणात कांदा खराब व्हायला लागलाय, पण बाजारभाव अजून पण वाढले नव्हते. आज बघूया, आजचे सोमवार आहे मित्रांनो आणि ऑक्टोबर महिन्याला पण सुरुवात होऊ राहिली, तर बघू जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे ट्रॅक्टर आणि पिकअपमध्ये दोन्ही पण बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ. निलावाला सुरुवात झाली, तिकडं जाऊन बघू निलाव काय भाव निघताय आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून उद्याच्या येणारा अपडेट तुम्हाला वेळोवेळी येत जाते. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले, आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचं आवक कमी असल्यामुळे बाजारभाव थोडा बदल आहे, तो बदल किती नाही तर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, सरासरीचे काय बाजारभाव चालले या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळणार आहे. पहिला नगी मित्रांनो 1141 रुपये. कलर साईज बघू शकता कांद्याची, 1141 रुपये. कुठले दादा कांदे? चिंचखेड. 1141 रुपये.
काय भाव गेला रे?
काय गेला माऊली? 1052 बेड, 1052 रुपये. गोळा साईज माल आहे मित्रांनो, साईज बघू शकता, साईज सगळी 55-60 प्लस साईज आहे. किती गेला माऊली? 1152 रुपये, 1150. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला?
926.
926 रुपये, 9.25. कोकणगाव. मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्येच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती झाले?
1002 रुपये.
1002 रुपये, 1002 रुपीज, 1002. किती गेला? 1251 रुपये, 1250 रुपये. साईज चांगली आहे, गोळा साईज मध्ये कांदा आहे, 1250.
दाखव भैया हात कर.
1225 रुपये, 1225 रुपीज, 12.25. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे याची 55 प्लस साईज येईल सगळे कांद्याची.
55 plus size, Dubai quality, super quality माल, एक नंबर दुबई क्वालिटी.
okay, क्या रेट चालू है आज का?
आज का rate, today's rate is 12.25 market rate.
Okay, धन्यवाद. मित्रांनो, कांदा क्वालिटी चांगली आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. साईज याची 45 पासून तर 55 पर्यंत साईज येईल याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. किती गेला? 1090. कुठला आहे दादा कांदा? बर, देवठाण, 1090 रुपये.
1351. कुठला कांदा आहे आपला? वाड्याचा पाडाचा कांदा आहे मित्रांनो, गावठी. 1351 रुपये, 1350. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 50 प्लस साईज सगळी. हा पण मित्रांनो साईजला चांगला आहे, 50-55 प्लस साईज आहे सगळी कांद्याची. साईज बघू शकता, दुबई क्वालिटीज. किती गेला?
ATBYBT. 1251.
1251, 1250 रुपये. वड्याची पाडी. किती गेला हो दादा? 1065 रुपये. कुठला कांदा आहे आपला? बरं, 1065. मीडियम मिक्स कांद्यामध्ये क्वालिटी बघू शकता, 1065 रुपये. ठीक. हा पण कलर साईज मध्ये चांगला आहे, कलर कोण चांगली आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1256, 1256 rupees, 1256 रुपये. तिकडचाच आहे मित्रांनो गावठी कांदा, 1256. कुठले दादा?
थोडीचे पाड्याचे.
ओके. काय गेले दादा? 875 रुपये. गोल्टा एक 875. आहेरगाव चिंचपाडा गावठी कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. चिंचपाडा किती गेला?
1625.
1625 रुपये. आतापर्यंतचा हायेस्ट आहे आजचा, 1625 रुपये. साईज कलर चांगली. बियाणं कोणते दादा?
बरसात गुलाबी.
ओके. हा पण मित्रांनो गावठी कांदा आहे, साईज बघू शकता, साईज याची 40-45 प्लस साईज येईल कांद्याची, मीडियम साईज मध्ये. किती गेला?
1630.
1630. देवळी कराड, कळवण तालुका, 1630 रुपये, 1630 रुपीज, 1630. बियाणं कोणते दादा?
गुलाबी परसाद.
ओके. हा पण मित्रांनो सुपर क्वालिटी आहे, क्वालिटी सारखीच आहे, सेम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे याची 50, 45-50 plus size, super quality, colour quality चांगली आहे. किती गेला होता दादा?
1675.
1675, 6.75 रुपये. दाखवा पावती. ठीक आहे, 1677 रुपये. 29 तारीख आहे आजची, 1677. कुठले दादा? तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे सर? प्रसाद. हा पण मित्रांनो तिकडचाच कांदा आहे विरोळ्याचा. कांदा क्वालिटी चांगली, साईज बघू शकता कांद्याची. किती गेला?
1699.
1699, 1700 का? कुठले कांदे? वेरुळे. ठीक आहे, 1700 रुपये, 1700, एक रुपये कमी फक्त 1700ला, 1699. दादा बियाणं कोणतं व्हायचं?
चव्हाण चव्हाण.
चव्हाण. बर मित्रांनो, हा गावठी कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, सुपर क्वालिटी मध्ये, ड्राय माल आहे, कलर क्वालिटी चांगली आहे, साईज एक साईज आहे, कलर बघू शकता, साईज बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. किती?
1703.
1703 रुपये, 1703 रुपीज, 1703 रुपये. कुठले दादा?
लखानी.
कळवण. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. वरखेडा किती गेलो?
1600.
1600 रुपये. कुठला आहे आपला कांदा? वरखेडा तालुका. ओके, कनाशी वरखेडा, 1600 रुपये. 1600. ओके. भाऊ किती गेला?
हा, 14 किती? पूर्ण 16 का 14? बरं, 1400 रुपये, 1400, round figure 1400 रुपये. क्वालिटी चांगली, कलर साईज चांगली. वरखेडा का नाशिक? बरं. मित्रांनो, पिकअप मधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ क्वालिटीनुसार. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, गावठी कांदा आहे. किती गेला होता दादा?
1100.
1100. ठीक आहे. कुठला आहे कांदा? ठीक आहे, सुकापूरचा कांदा आहे, 1100 रुपये, 1100. किती गेला होता दादा?
1200.
1236. कुठला कांदा आहे? सावरपाड्याचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये जे 1236 रुपये, 1236 रुपये, सावरपाडा. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, हा क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज गोल्टा क्वालिटी, कलर क्वालिटी बघू शकता. किती गेला होता दादा?
851.
851 रुपये गोल्टा. कुठले दादा? करंजवन. कलर क्वालिटी साईज मित्रांनो कांद्याला चांगली, क्वालिटी बघू शकता.
1251 गेला.
1251. कुठले दादा कांदे?
लालपाडी.
लालपाडीचे कांदे 1250 रुपये. कांदा क्वालिटी कलर चांगली. बियाणं कोणतं होतं काका? घरगुती बियाणं. ठीक, धन्यवाद. 1170 रुपये, 1170 रुपीज, 1170 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये. कुठले दादा? लालपाडी. बर. 970 रुपये, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 970 रुपये कांदा. किती गेला माऊली? 1080 रुपये. ठीक आहे. कुठले कांदे? हा, बर. तालुका सटाणा. किती गेले?
1225.
कुठले कांदे? रानवडचे कांदे मित्रांनो, 1225 रुपये, 12.25. 1001 रुपये. कुठले दादा कांदा? वनसगाव. ठीक, 1001. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी साईज बघू शकता, कलर मध्ये कांदा, डबल पत्ती. किती गेला हो काका?
13.
1313 रुपये, 1313 रुपीज, 1313 रुपये. कुठले काका?
सिन्नर चुनी मेंढी.
चोंडी मेंढी. बियाणं कोणतं याचं?
ते भीमशक्ती.
भीमशक्तीचं बियाणं आहे. ठीक आहे, 1313 ना? ओके, धन्यवाद. 980. ठीक आहे, 980 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 980. कुठले कांदे काका? काय भाव गेले हो काका? किती गेले दादा? 1007 रुपये. कुठले कांदे? पचकेश्वर. ठीक आहे, 1007. किती गेले हो दादा? 981 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये 981 रुपये, 981. किती गेले दादा?
काय गेला? 972 रुपये. कुठला आहे कांदा? 972. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हो, 972 गेले दादा. 1260 रुपये.
1260 रुपये गेले दादा.
ठीक आहे, 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1260 रुपये, 1260. कुठले दादा कांदे कुठले?
तेरवाडी.
बरं, ठीक, चालेल, धन्यवाद. काय भाव गेले हो दादा?
1080.
1080 रुपये. कुठले काका कांदे? केलदरीचे कांदे, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1080 रुपये. ठीक. पावली किती गेले हो?
1000.
12. ठीक आहे, 1012 रुपये, 1012 रुपीज. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये, थोडा कलर डाऊन आहे कांद्याचा. ठीक आहे. किती गेला हो दादा भाव? किती गेला?
990 रुपये.
990. ठीक आहे, 990 रुपये, हजारला 10 कमी.
325.
325. कुठली कांदे? करंजाळे. मित्रांनो, थोडा डागी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. काय गेला? 811 रुपये. ठीक आहे, 811, 1101 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 40-45 प्लस साईज आहे कांद्याची, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. 1101 ना? कुठले कांदे? आंबेवाडी. बर. गोल्टी काय गेले दादा गोल्टी?
770.
770 रुपये. कुठले? काय भाव गेला हो दादा? किती गेला? काय भाव गेला? 1060 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचके. 1060. गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली आहे, 50-55 प्लस साईज आहे सगळे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, पत्ती चांगली आहे कांद्याला. किती गेला? 1280. कुठले दादा? चिंचके. 1280. 850 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 850 रुपये. कुठले मित्रांनो? साईज कलर बघू शकता कांद्याची, साईज आहे याची 50-55 प्लस साईज. काय गेला?
1303.
1303 रुपये. कुठला कांदा आहे?
नांदर.
नांदूर मध्यमेश्वर, 1303 रुपये. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज याची 45 ते 55 60 पर्यंत आहे. 1141 रुपये. कुठले कांदे? बरं, 1141 रुपये.
130.
1130 रुपये. कुठला कांदा आहे?
दारणा सांगवी.
दारणा सांगवी, 1130 रुपये. मित्रांनो, क्वालिटी चांगली, सुपर क्वालिटी मध्ये, साईज याची 55 प्लस साईज आहे कांद्याचे. कुठले आहे काका कांदे? काय भाव गेले?
1341.
ठीक आहे, 1341 रुपये, 1341, 1341 रुपये. बियाणं कोणते माऊली?
गजानन.
गजानन. हा पण मित्रांनो, गोळा साईज मध्ये कांदा आहे, कलर डबल पत्तीमध्ये, डार्क कलर मध्ये कांदा आहे, साईज चांगली आहे. किती गेला काका?
1301 रुपये. कुठले कांदे? बर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण सरासरी कांदा बाजार बघितली. आवक कमी असल्यामुळे थोडंसं 1 ते 1.5 रुपयाने मार्केट थोडंसं टाईट आहे आज, कारण सरासरी कांदा बाजारभाव 1700 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटीला गेला आहे. गावठी माल सुपर क्वालिटी आणि सरासरी कांदा बाजारभाव थोडा 50-50 ते 100 रुपयेपर्यंत बदलले. 950 ते 1000पासून तर 1100 रुपयेपर्यंत आजचे बाजारभाव आपल्याला सरासरी बघायला मिळाले. तुमच्याकडील कांदा बाजारभाव परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.